देश पातळीवर भारतीय जनता पार्टीची सदस्य नोंदणी मोठ्या प्रमाणात चालू आहे. आपल्या कंधार तालुक्यामध्येही, कंधार किंवा लोहा मतदारसंघामध्ये सदस्य नोंदणी चालू होती. नेमकं या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी किती झालेली आहे आणि तुम्हाला जे टार्गेट दिलं होतं ते तुमचं पूर्ण झालेलं आहे?
देश पातळीवर भारतीय जनता पार्टीचे सदस्यता नोंदणी अभियान मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीने राबवलेलं आहे. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा सर्व विधानसभा क्षेत्रासाठी वेगवेगळे टार्गेट दिले होते. कंधार लोहा विधानसभेमध्ये 138 बूथ असल्या कारणाने प्रत्येक बूथवर 338 बूथ असल्या कारणाने प्रत्येक बूथवर 50 सक्रिय प्राथमिक सदस्य करणं आवश्यक होतं. त्या अनुषंगानं 67,500 तर टार्गेट कंधार लोहा विधानसभेसाठी होतं. त्या अनुषंगानं आपण सर्व भारतीय जनता पार्टीच्या टीमला ऑनलाईन पद्धतीनं 46,050 आणि ऑफलाईन पद्धतीनं म्हणजे 10,000 एकूण 56,050 प्राथमिक सदस्याची नोंदणी भारतीय जनता पार्टीच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी मिळून केलेली आहे. मग त्यामध्ये एकनाथदादा पवार असतील, माजी सभापती बालाजीरावजी पांडागळे, चंद्रसेन जिल्हा परिषद सदस्य चंद्रसेन पाटील, डॉक्टर सुनीलजी धोंडगे असतील, शरद पवार, उत्तम चव्हाण, ॲडव्होकेट विजयजी धोंडगे, भास्कररावजी ढगे, प्रभाकर शिंदे, सदाशिव अंबुरे, व्यंकटराव गव्हाणे आणि भारतीय जनता पार्टीचे असंख्य कार्यकर्त्यांनी मिळून हा मोठं जे आपल्याला जे लक्ष दिलं होतं 67,500चं ते आपण 56,050 पर्यंत पोहोचलेलो आहोत. एकंदरीत प्रदेशाने दिलेलं आपण टार्गेट पूर्ण केलेलं आहे.
काही दिवसापूर्वी कंधारमध्ये एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये कंधार तालुका आणि लोहा तालुक्यातील जे मंडल तालुका प्रमुख आहेत त्यांच्या नेमणुकीच्या संदर्भामध्ये मुलाखती घेण्यात आल्या. या संदर्भामध्ये कोणाची निवड करण्यात आली आहे?
नाही, निवड ही प्रक्रिया जिल्हा, प्रदेश, विभाग आणि प्रदेश या अनुषंगाने होते. त्या संदर्भात कंधार लोहा विधानसभेमध्ये निरीक्षक नेमले गेले होते. साधारणतः कंधार लोहा मध्ये एक एक मंडल अध्यक्ष असायचा, लोह्याला एक मंडल अध्यक्ष, कंधारला एक मंडल अध्यक्ष. परंतु पक्षाचं वाढलेलं काम लक्षात घेऊन काम सुव्यवस्थित व्हावं आणि प्रॉपर भारतीय जनता पार्टीचे सर्व आयाम अभियान व्यवस्थित व्हावेत याकरिता मंडळाची फेररचना झालेली आहे. कंधारमध्ये 3 मंडळ झाले, लोह्यामध्ये 3 मंडळ करण्यात आलेले आहेत. तिन्ही मंडळांना अध्यक्ष ते नेमणार आहेत. त्या संदर्भात कंधार तालुक्यामध्ये 3 मंडळ आहेत. कंधार उत्तरमध्ये शिराढोण आणि बहादरपुरा, कंधार दक्षिणमध्ये कौठा आणि फुलवळ आणि कंधार शहर. त्याचबरोबर लोह्यामध्ये माळाकोळी, सावरगाव, लोहा दक्षिण, उत्तरमध्ये लोहा उत्तरमध्ये वडेपुरी, उमरा आणि कलंबर हे मंडळ आणि लोहा शहर हे 3 मंडळ झालेले आहेत. या संदर्भात सगळ्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची बैठक झाली, निरीक्षक उपस्थित होते, जिल्ह्याचे पदाधिकारी उपस्थित होते, सर्वांचं मत जाणून घेतलं आणि ते मत जाणून घेऊन ते जिल्ह्याकडे त्यांनी कळवलं आहे. आणि याच्यामध्ये विशेषतः भारतीय जनता पार्टीचे जुने पदाधिकारी जे म्हणजे राष्ट्रीय परिषदेपासून ते तालुका कार्यकर्ते असलेले, म्हणजे माजी तालुका अध्यक्ष, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, जिल्ह्याचे सरचिटणीस, जिल्ह्याचे उपाध्यक्ष, भारतीयचे जुने जनसंघापासून जे काम करतात त्यांची राय विशेषतः घेतली गेली आणि त्यांची राय घेऊन ते बंद लिफाफ्यामध्ये जिल्ह्याकडे सुपूर्द केले गेले.
कंधार मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर पक्षामध्ये येण्याचा ओघ खूप वाढलेला आहे आणि दिग्गज असे लोक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. भविष्यामध्ये जे पदाधिकाऱ्याची नेमणूक होणार आहे यासाठी कुणी इच्छुक आहेत का?
भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्यांनी एका विचाराने प्रेरित होऊन प्रवेश केलेला आहे. कुठल्या पदासाठी, कुठल्या लाभासाठी कोणीही प्रवेश केला नाही. भारतीय जनता पार्टीचे विचार, आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचे विचार, आदरणीय नरेंद्र मोदींचे विचार त्यांना ते पटलेले आहेत म्हणून त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. निश्चितच त्यांचा उद्देश जनसेवेचा उद्देश आहे, त्या माध्यमातून जनतेची सेवा व्हावी या उद्देशाने प्रवेश केलेला आहे. परंतु मंडळाच्या अध्यक्षपद पदासाठी किंवा याच्यासाठी कोणी कुठली लॉबिंग वगैरे केली नाही. पक्ष जो निर्णय घेईल ते आम्हा सर्वांना मान्य असेल.
ग्रामीण भागामध्ये आपण जर बघितलं तर बऱ्यापैकी भाजपा वाढलेली आहे, परंतु शहराच्या कंधार शहरामध्ये कुठे भाजप थोडस कमकुवत दिसत आहे.
शहराच्या दृष्टीनं शहराची सामाजिक रचना असेल किंवा या ठिकाणी जे प्रभाव आहे तो शहरामध्ये खूप कमी आहे. निश्चितच आगामी काळामध्ये जे अपेक्षित आहे, पक्षाला जे अपेक्षित आहे त्या पद्धतीने निश्चित काम होईल आणि भारतीय जनता पार्टीची ताकद निश्चित वाढेल.